नमस्कार मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत आणि शेतकरी आपल्या शेतीची मशागत या ठिकाणी पावसाळा जवळ आल्यामुळं जोरदार प्रमाणे या ठिकाणी शेतीची मशागत करीत आहेत. आपण बघता की शेतीला या ठिकाणी शेती पेरण्याच्या अगोदर शेतीची किती मशागत करावी लागते. आपण बघत आहात, या शेतीची या ठिकाणी नांगरणी चालू आहे. तर शेतकऱ्याला आपली शेतजमीन पिकवण्यासाठी खूप सारी मेहनत घ्यावी लागते. अगोदर शेतीची पूर्ण मशागत करावी लागते. जी शेती असती त्या शेतीला या ठिकाणी नांगरून, त्यानंतर पाळी हाणून पेरणी योग्य केल्याच्या नंतर शेती ही जून महिन्याच्या अगोदर किंवा अखेरीस या ठिकाणी मान्सूनच्या भरोश्यावर म्हणजे पावसाच्या भरोश्यावर शेतीमध्ये पेरलं जातं. आपण बघतो, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारताची बरीच अर्थव्यवस्था ही आपल्या शेतीवर अवलंबून आहे. परंतु दुर्दैव आहे मित्रांनो, आपल्या या भारताचं, महाराष्ट्राचं. आपण बघत आहोत, या भारतामध्ये ज्या काही अशा गोष्टी आहेत त्या गोष्टीवर व्यर्थ खर्च केला जातो, परंतु शेतकऱ्याच्या मालाला जो हमीभाव असतो तो हमीभाव दिला जात नाही. शेतकऱ्याचं फक्त राजकारणापुरतं शेतकऱ्याचा वापर या ठिकाणी केला जातो आणि शेतकरी या ठिकाणी आपल्या शेतीला हमीभाव न मिळाल्यामुळं मेहनतीच्या शेतकरी जो आपला घाम या ठिकाणी या आपल्या शेतीमध्ये गाळतो आणि शेतकरी अशा प्रकारचा या ठिकाणी बघतो, या निसर्गाच्या भरोश्यावर शेतकरी लाखोचे पैसे जमिनीमध्ये टाकतो. असा कोणताच व्यवसाय नाही किंवा बिझनेस नाही हे निसर्गाच्या भरोश्यावर की लाखो रुपये शेतकरी या निसर्गाच्या भरोश्यावर मातीत टाकतो आणि या शेतकऱ्याला दुर्दैवानं त्याच्या मालाला भाव या ठिकाणी जो पाहिजे तेवढा भाव मिळत नाही. व्यापारी बघतात, शेतकऱ्याकडून माल घेतात आणि स्वतःच्या मनानं त्या शेतीची या ठिकाणी मालाची व्यापार करतात, परंतु शेतकऱ्याला स्वतःच्या मालाला भाव स्वतः ठरवता येत नाहीत. या व्यापाराच्या भरोश्यावर शेताचा माल ठरविला जातो. तर आपण सुद्धा शेतकरी असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवाल ही अपेक्षा. धन्यवाद. जय शेतकरी.